वाटेन समतेच्या वाटेन तू खणकावत पैजन याव, तू खणकावत पैजन याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव. शेतात रानात जिथं घामान भिजली धरती, हिरव्या पिकावरती जिथं रागू हो डोलती, ऐसी या कष्टाची महती गाणं कोकिळा बोलती, त्या सरी सरीतून घाम अत्तर लेऊन याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव. वाडे जाती पातीचे जात मानस कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी हो पोळली, हाडा मासाची मानस कशी ना दिसली, मान हाडा मासाची मानस कशी ना दिसली, मानस मानसाला कशी हो परकी झाली. वाडे जाती पातीचे तू तोडत फोडत याव, वाडे जाती पातीचे तू तोडत फोडत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव. अन्यायाविरुद्ध जिथ मुठी हो वळल्या, अन्यायाविरुद्ध जिथ मुठी हो वळल्या, येवल्याशा या चिमण्या जिथ घारीशी हो भिडल्या, येवल्याशा हो चिमण्या जिथ घारीशी हो भिडल्या, त्या युद्धभूमीतून रक्त चंदन लेऊन याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव, तू याव तू याव.